आणि पुढे पोहोचवत आहेत. कुणबी युवा मुंबईच्या वतीने या ठिकाणी सर्व विद्यमान युवा अध्यक्षांना सन्मानित करीत आहेत. एकदा मी सर्वांना विनंती करतो, एकदा जोरदार टाळ्यांच्या करत आपल्या शिलेदारांचं या ठिकाणी स्वागत सन्मान करायचं आहे. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो, पुढील आमचा कार्यक्रम म्हटलं तर दरवर्षी balipahat, मागाशी सांगितलं गेले 11 वर्ष, हे 11 वर्ष 10 वर्ष यशस्वीरित्या विविध प्रयोग करून आम्ही balipahat संपन्न करत आहोत आणि हे 11 वर्ष आहे. आणि या 11व्या वर्षी गेल्या 10 वर्षामध्ये सर्व सभागृहाला माहित आहे, सर्व समाज बांधवांना माहित आहे की कुणबी युवा मुंबईच्या वतीने अनेक असे शिलेदार आहेत ज्यांचा समाजाप्रती त्याग, समाजाप्रती योगदान जे पडद्यासमोर कधी नाहीयेत, परंतु त्यांचं कार्य हे अविरत चालू असतं. अशा काही शिलेदारांना कुणबी युवाच्या वतीने ह्या बळीपाठच्या कार्यक्रमामध्ये दरवर्षी सन्मानित करत असतो आणि या वर्षी देखील आम्ही असेच काही मोजके शिलेदार आहेत त्यांना या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. मी त्यांची आम्ही नावं घेतल्याच्या नंतर विनंती करतो की आपण आपला सन्मान घेण्यासाठी आपल्या रंगमंचावरती यायचं आहे. सर्वप्रथम ज्यांचा आम्ही सन्मान करणार आहोत परिवर्तनाचे शिलेदार म्हणून सन्माननीय अरुणजी शांताराम ठोंबरे, शाखा विरार अरुणजी ठोंबरे सर यांना विनंती करतो की आपण मंचावरती यायचं आहे. अरुणजी ठोंबरे सर आणि त्यांचा सहपरिवार या ठिकाणी असेल, मी विनंती करतो की आपण लगेच आपल्या मंचावरती यायचं आहे. यानंतर पुढील सत्कार विष्णू वासुदेव रांबाडे, प्रशांत पांडव.
जय कुणबी, जय कुणबी, जय कुणबीचा नारा मी बुलंद करणार आहे. जय कुणबीचा नारा मी बुलंद करणार आहे. माझी सुद्धा येणारी पिढी राज्यकर्ती शासनकर्ती जमात बनणार आहे. संत शिवफुले शाहू आंबेडकर या महामानवांना अभिवादन करतो. विचार मंचावरती सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व मायबाप प्रेक्षक, आज या ठिकाणी balipahat नावाचा कार्यक्रम सादर करण्यात आला आणि नवीन कुणबी युवा टीमला सर्वांनी जसं गेली 10 वर्ष आम्हा सर्वांना सहकार्य केलं, तसं तुमच्या आशीर्वादाने नवीन कुणबी युवा टीम आली, तिला सुद्धा असेच आशीर्वाद द्यायचे. तुमच्याशिवाय, तुमच्या उपस्थितीशिवाय कुठलाही कार्यक्रम पूर्ण होऊ शकणार नाही, म्हणून तुमच्यासाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे.
शायर म्हणून गेले, तुझ्या हाती तू पाला तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, तुला राहायला माडी तुला बसायला गाडी, सुकली नारी बाबा तुझ्या समाजाची नाडी, त्याच्या शिक्षणाचं काय, त्याच्या रोजगाराचं काय, त्याच्या आरोग्याचं काय, पोटा पाण्याचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय. आज समाजाचं काय रे गड्या हा प्रश्न आमच्या तुमच्यासारख्या आणि या तमाम युवकांना पडला, म्हणून हा बळीपाठचा प्रपंच आम्ही आयोजित केलेला आहे. या ठिकाणी कौतुक म्हणून आमचा जो सन्मान केला, माझा जरी तो सन्मान गेली 10-11 वर्ष माझ्यासोबत सर्व जे सहकारी तरुण तरुणी कलामंच आणि सर्व जी प्रचारक होते, युवा ब्रिगेड होती, या सर्वांनी जे सहकार्य केलं तो सन्मान माझा नसून, ती प्रेरणा पुरस्कार माझा नसून त्या सर्वांचा पुरस्कार आहे असं या ठिकाणी मी सांगतो. आणि त्याचप्रमाणे येणारा हा जो काळ आहे हा संघर्षाचा काळ आहे. आपल्या कुणबी समाजाच्या वतीने, ओबीसीच्या वतीने आम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला आवाज देऊ तेव्हा तेव्हा तुम्ही आम्हाला साथ द्यायचे आहे. कारण मागून मिळते ती भीक आणि हिसकावून घेतले जातात ते अधिकार. आपल्याला काय हवं आणि अधिकार पाहिजे असतील तर घरात बसून चालणार नाही, आणि घराला जर आपल्याला कोण हे करत असेल तर रस्त्यावरती उतरावं लागेल. कुणबी समाजाचा इतिहास हा संघर्षाचा आहे आणि हा संघर्षाचा इतिहास कुणबी युवा टीम आमची त्याप्रमाणे पुढे चालू ठेवते. युवराज कांबळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आपण जसं वेळोवेळी सहकार्य केलं तसं सहकार्य करायचं आहे. आणि जाता जाता एकच सांगेन की समाज आमचा, साहित्य आमचा, संस्कृती आमची, इतिहास आमचा, तर कार्यक्रम सुद्धा आपलाच असला पाहिजे. आणि म्हणून हा बळीपाठचा कार्यक्रम पुढे कधीही थांबणार नाही. कुणबी युवा मेळाव्याच्या वतीने आपण या ठिकाणी आलात, सर्वांचे सन्मान झाले, सर्वांचे जेवढ्यांचे सन्मान झाले, त्या सर्वांच्या वतीने मी आयोजकांना कुणबी युवाला धन्यवाद देतो. आणि आमचा जसा म्हणजे आमचं जरी वय झालं, आम्ही जरी वरच्या कार्यकारिणीत गेलो तरी युवाला असलेला सहभाग आमचा कधीही बंद होणार नाही. आम्ही इथे सगळे जे आलेले आहेत ते सगळेच्या सगळे तरुण आहेत, मनाने तरुण आहेत, समोर जे उपस्थित आहेत ते सर्व मनाने तरुण आहेत अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एकच सांगतो, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, विचाराने लढायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, मरू नको बाबा आता विचाराने मारायला शिक, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात येतील, लाजरेपणा बुजरेपणा बाजारातील पाठी नको राहू, तूही पुढे बसायला शिक, वाचायला शिक, लढायला शिक, संघर्ष करायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोराता लढायला शिक. जय कुणबी, जय संविधान, जय भारत, जय.
धन्यवाद कांबळे सर. आणि आपण शेवटाकडे वळत असताना संघ युवाध्यक्ष.
आणि तुम्हा आम्हाला स्वाभिमानानं आणि अभिमानानं जगण्याची उर्मी बहाल केली ते सगळे महामानव. आणि अर्थातच ज्या बळीराजाच्या पदस्पर्शानं ही पहाट होते ती पहाट तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख समृद्धीसह यशाची सौख्याची भरभराट घेऊन येवो हीच बळीराजाच्या मी प्रार्थना करतो. फक्त एक घोषणा देऊ आणि त्यानंतर मी लगेच माझ्या या भाषणाला विराम देईन. कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा, ओबीसी समाजाचा, हर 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 हर. मंडळी, फक्त दोनच गोष्टींची मी या ठिकाणी उल्लेख करेन. एक, संविधान दिनी आपल्याला संघामध्ये संविधान दिनावर औचित्य साधणारं एक विशेष व्याख्यान ठेवायचं आहे आणि त्या व्याख्यानाला सगळ्या युवकांनी यायचं आहे. आपल्या हक्क अधिकार आपल्याला तिथे भाष्य करायचं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला क्रांती करायची आहे. जो RTEचा फॉर्म मला भरायचा आहे त्यासाठी 100 मुलांचे आम्हाला फॉर्म भरायचे यावर्षी. त्यामुळे ज्यांची ज्यांची मुलं यावर्षी पहिलीला जाणार आहे त्या सगळ्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून त्यांचं ऍडमिशन RTEच्या माध्यमातून करून ज्यांच्या मुलांचे नंबर येतील त्यांची मुलं फुकटात पुढचा सगळा शैक्षणिक विभाग घेतील. त्यासाठी आमचा शैक्षणिक विभाग सज्ज आहे. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना वैचारिक क्रांती करायची आहे. जाता जाता फक्त एकच, एकमेकांचे पाय ओढण्याच्या नादात समाजाची हानी करण्यापेक्षा एकमेकांचे हात हातात घेऊन समाजाची नव्याने उभारणी करूया. चला, जगण्याची दिशा बदलूया. जय हिंद, जय maharashtra, जय kunbi, जय संविधान. धन्यवाद.